नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी 8 वाजता व्लॉग सुरू झाला आहे आणि टॉमीला काही कुत्रे मारून गेलेत. तर आपण बघूयात टॉमी काय करतोय. चला तर मग बघूयात. कुठे गेला Tommy? Tommy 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 इथे नाही आहे. कुठे गेला काय माहीत. तिकडे जाऊन बघूयात. ते तिथं झोपलेला आहे टॉमी. तर आपण काल जे बाजरीचं रोपटं लावलं होतं ते तुम्हाला मी दाखवतो. चला तर मग. हे बघा किती हिरवगार झालंय. आत्ताच पाणी टाकलेलं आहे त्याला.
आता पप्पांनी मला गाडी पुसायचं काम दिलंय. आता गाडी पुसून झाली आहे, तर आता आपण स्कूटी पुसूयात. चला.
बघा आता टॉमीला काय झालं, त्याला चालता सुद्धा येत नाही आणि त्याला खूप मारलंय दुसऱ्या कुत्र्यांनी. हे बघा हा पाय खूप वेड आहे टॉमी. एवढं लागलंय तुला तरी पण इथे हे बघा पायाला पण लागले इथे मागे, तरी पण हिंडतोय. आराम कर ना आता टॉमी, आराम कर राहिला.
आता बाजार करण्यासाठी बघू शकता तुम्ही.
हा. अनबॉक्स करूयात.
किती चालतंय बघूयात. तर बघा किती स्मूथ चालतोय. खूप स्मूथ चालतोय हा पेन. आता कैऱ्या आणलेल्या आहेत, तर तुम्हाला मी कैऱ्या दाखवतो. आम्हाला आता लोणचं करायचं होतं, त्यामुळे आम्ही कैऱ्या आणलेल्या आहेत. ती आई कैऱ्या निवडीत आहे. ही कवर आहे मोबाईलला टाकलेली आहे.
तर आता मी पाड खाऊ राहिलोय. खूप गोड आहे.